रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील कुंडलिका नदीलगतची सव्वीस गावं पिण्याच्या पाण्यासाठी पराकोटीचा संघर्ष करत आहेत. अन्न, वस्त्र, निवारा ही माणसाची संविधानिक बाबीनुसार मूलभूत गरज आहे आणि त्यातीलच पाणी हा मानवाच्या जीवनातील अविभाज्य घटक आहे. पाणी स्रोत अपुरे पडत असल्यामुळं महिला वर्गाची पाण्यासाठी दाही दिशा अक्षरशः भटकंती सुरू आहे. त्या परिणामी पिण्याच्या पाण्यासाठी रोह्यातील महिला आक्रमक झाल्या आहेत. संतप्त महिलांनी रोहा तहसील कार्यालय येथे धाव घेत आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवण्यात आलंय, याला जबाबदार कोण? कोट्यावधींचा निधी येतो तर जातो कुठे? प्रशासनाकडे वारंवार अर्ज विनंत्या करूनही केराची टोपली का दाखवली जाते असे रोखठोक प्रशासनाला प्रश्न विचारले आहेत. यावेळी पत्रकारांशी बोलताना आम्हाला पाणी मिळेपर्यंत आम्ही आमचा लढा सुरूच ठेवू, भविष्यात हा लढा अधिक तीव्र करू अशी भावना व्यक्त करत प्रशासनाला इशाराही दिला आहे. काही वर्षांपूर्वी रोहा एम I D सीतील रासायनिक सांडपाण्यामुळे कुंडलिका नदी दूषित होत असल्याचं M I D C Maharashtra जीवन प्राधिकरण साह्यानं सव्वीस गावांसाठी सव्वीस गाव पाणी पुरवठा योजना कार्यान्वित केली होती. मात्र या वाहिनीवर असंख्य ठिकाणी पाणीचोरी होत असल्यानं गेले चौदा वर्ष सव्वीस गावं पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. मात्र आता पाणी मिळाल्याशिवाय आमरण उपोषण सोडणार नाही अशी भूमिका या गावातील महिलांनी घेतली आहे. गंमत म्हणजे रोहा म्हणजे तटकरे कुटुंबाचा बालेकिल्ला आहे आणि ह्याच मतदारसंघातून निवडून येऊन नामदार अदिती तटकरे ह्या राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री झाल्या आहेत. परंतु त्यांच्याच रोहात महिलांसाठी पाण्यासारख्या मूलभूत गरजेसाठी आंदोलन करावं लागतंय ही एक शर्मेचीच बाब आहे. प्रशासन आणि विशेषतः राज्याच्या राजकारणात नामांकित असलेलं तटकरे कुटुंब या गंभीर समस्येकडे लक्ष देणार का हे पाहण्याची आता गरज आहे.
आमची भूमिका अशी आहे की सुरुवातीचं गाव हे आमचं खारापटी आहे, तिथेच जर पाणी येत नाही आणि शासनाने वेळोवेळी करोडो रुपये खर्च करून ही योजना अंमलात आणलेली आहे, तीही पूर्ण नाही. त्याच्यामुळे आम्हाला आता महिलांना डोक्यावरून हंडा उतरवायची वेळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही इथे आमरण उपोषण करायला बसलेलो आहोत. त्यामुळे शासनाने, एम I D सीनी आणि एम जी पी अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि जे मेन लाईनवर जी आमची लाईन आहे त्याच्यावर जे अनधिकृत कनेक्शन आहेत ते त्वरित काढावे. आजच्या सुरुवात केली तरी आम्ही आम्ही त्यांना सपोर्ट करतो, पण त्यांनी आमच्या या मागण्या पूर्ण कराव्या, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करायला आता बसलेलो आहोत. आज आम्ही त्यांना सांगणार आहोत की आमचं जे पाणी आहे, जे खारापटीपासून ते धोंडकारपर्यंत म्हणजे सव्वीस गावं त्याच्यामध्ये येत आहेत, ते स्टार्टिंग टू एंड पर्यंत पाणी गेलं पाहिजे. ह्या भूमिकेसाठी आम्ही इथे ठाम बसलेलो आहोत. आमचं नियोजन हेच, आता आमरण उपोषणच आम्ही इथे बसणार, हेच आमचं नियोजन आहे. हा, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.
वर्ष होऊन गेली आमचा हा लढा चालू आहे आणि आता सव्वीस गावातल्या सगळ्या बायकांनी मिळून ठरवलंय की आता हा लढा आम्ही अंतिम टप्प्यापर्यंत नेणार. आम्हाला आमरण उपोषणाला बसायची वेळ का आली आणि ही वेळ येण्यासाठी कोण जबाबदार आहे?
आम्ही कितीतरी वेळेस त्यांना आवेदनं दिली, पत्र दिली, स्वतः जाऊन भेटलो, पण एकाही आमच्या निवेदनाला या आपल्या प्रशासनानं कुठल्याही बाबतीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये. एकदा झालं, दोनदा झालं, आम्ही जवळजवळ चार महिने त्याच्या मागे पाठपुरावा करतोय. बरं, त्यामागे पैसा खर्च होत नाहीये का? असंही नाही. आतापर्यंत जवळजवळ अख्ख्या तालुक्यामध्ये म्हणाल ना अडीच अडीचशे ते तीनशे कोटी रुपये खर्च झालेले आहेत. मग हे पैसे कोणाचे आहेत? हे आमच्या सर्वसामान्य जनतेचेच आहेत ना. आम्ही जो टॅक्स भरतो तोच टॅक्स इथे वापरला जातोय. मग या टॅक्स मागे जर पैसे वापरले जात आहेत, पाण्यासारख्या मूलभूत गोष्टीवरती जर आम्हाला न्याय मिळत नसेल, गावागावामधल्या बायकांच्या डोक्यावरचा हंडा जर उतरत नसेल, तर आम्ही न्याय मागू नये का? आणि मागायचं तर कोणाकडे? किती वेळेस गेलो तरी ते उत्तर द्यायला तयार नाहीयेत. प्रशासन जबाबदारी घेणार आहे का नाही? प्रत्येक वेळेस ह्याने त्याच्याकडे बोट दाखवायचं, त्याने याच्याकडे बोट दाखवायचं. एमआयडीसी म्हणते एमजीपी कडे जा, एमजीपी म्हणते एमआयडीसी कडे जा. एकही जण आपली जबाबदारी घ्यायला तयार नाही. बरं, तहसीलदारांकडे गेलो तर तहसीलदार म्हणतात की आमच्या आवाक्यातलं हे काम नाही, आमच्याकडे हे नाही आहेत. मग नक्की जायचं कोणाकडे? एकाने तरी याची जबाबदारी घ्यायला हवी. आणि आता आमचा शेवटचं एक आहे की शेव आमच्या सव्वीस गावामधल्या शेवटच्या गावापर्यंत प्रत्येक घराघरात पाणी हे पोचलं पाहिजे. आणि ज्या अनधिकृत कनेक्शन आहेत पाईपलाईनला लावलेल्या, त्या तोडल्या गेल्या पाहिजे. त्या तोडल्या तर आमच्या गावामध्ये सगळ्यांना पुरेसं मुबलक पाणी पुरवठा होणार आहे. पण त्यासाठी या अकार्यक्षम प्रशासनाने जबाबदारी घेऊन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची आता गरज आहे.